हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Query. Query शब्दाचा अर्थ आहे माहिती विचारणारा किंवा एखाद्या गोष्टीबाबत संशय व्यक्त करणारा प्रश्न, शंका, चौकशीचा प्रश्न, विचारणा, पृच्छा, प्रश्नचिन्ह, प्रश्न उपस्थित करणे, ज्याविषयी साशंकता, शंका व्यक्त करणे, प्रश्न करणे, चौकशी करणे की विचारणे होत आहे. Query शब्दाला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They raised a query on his honesty. दुसरा वाक्य आहे, She has a query regarding this scheme. तिसरा वाक्य आहे, What was the response to your query? चौथा वाक्य आहे, I am not in a position to query that decision.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.